वसईच्या किल्ल्याबद्दल तर आपल्याला आता जुजबी माहिती आहे. वसई विजय दिनानिमित्त आपण ती जाणून घेतली. पण खरं तर तो झाला इतिहास, तो झाला राज्यकर्त्यांचा इतिहास. तिकडच्या माणसांचं काय? तिथे स्थायिक असलेली माणसं, तेव्हापासून ते आजपर्यंत राहत असलेली, त्यांनी चालवलेली संस्कृती, पुढे आणलेली संस्कृती. खरं तर आताच्या काळातील आणि सर्वसाधारणपणे सर्वज्ञात असलेला वसईचा इतिहास म्हणजे पोर्तुगीज सरकार आणि चिमाजी अप्पांचा धर्मरक्षणासाठी असलेला लढा. या दोन्ही ऐतिहासिक घटनांचा साक्षीदार म्हणजे वसईत स्थायिक असलेला जनसमुदाय. वसईत अनेक धर्माचे, अनेक समाजाचे लोक वास्तव्य करून आहेत. या लोकांबद्दल मी आज सांगणार आहे, या लोकसंस्कृतीबद्दल सांगणार आहे. तर या समाजामध्ये बहुसंख्य लोकसंख्या आहे तो समाज म्हणजे वाडवळ समाज, आगरी समाज, कोळी, भंडारी, आदिवासी, वाडवळ, ब्राह्मण, सामवेदी ब्राह्मण या सगळ्या जातींमध्ये अजून धर्माचं विभाजन आहे. म्हणजे एरवी कसं असतं की धर्म आणि धर्माच्या पोट जाती, इथे जाती आहेत आणि त्या जातींचं धर्मामध्ये विभाजन आहे. म्हणजे ख्रिस्ती समाजाचं पालन करणारे आणि हिंदू संस्कृतीचे पालन करणारे. या सगळ्यात मुसलमान समाजाची गणना अगदी अत्यल्प आहे. तुर्तास मुस्लिम समाज आपण बाजूला ठेवूया तेव्हा असं दिसतं की हिंदू आणि ख्रिस्ती धर्माचं पालन करणारी कुटुंब आणि त्यांच्या वस्त्या यामध्ये काही फार अंतर नाहीये. काही गावांमध्ये तर अजूनही ख्रिस्ती आणि हिंदू समाजातील घरे एकमेकांना खेटून अगदी लागून एका भिंतीची आहेत. याचं कारण असं की पूर्वीच्या बहादूरशहाच्या आक्रमणापूर्वी अहिनळवाडा पाटण येथून राजा प्रतापबिंब याच्यासोबत 66 कुळे दमणपासून अलिबागपर्यंत येऊन ठेपली. त्यातली बहुतेक कुळं त्या काळची राजधानी महिकावती नगरीजवळ म्हणून बहादूरपुरास येऊन राहिली. त्यात सोमवंशी पाचकळशी यांची 27 कुळं होती. हा समाज क्षत्रिय होता. हाती शस्त्र घेणं हा त्यांचा धर्म होता. पण बहादूरशहाच्या आक्रमणानंतर पोटापाण्यासाठी या लोकांनी शेतीवाडी करायला सुरुवात केली. वाडी करणारे ते वाडवळ असं त्यांच्या जातीचं नामकरण झालं. पण वाडवळ हे नाव काही प्रचलित नाहीये, त्यामुळे काही लोक जातीच्या रकान्यात पाचकळशी असं सुद्धा लिहितात. पुढे व्यापार आणि धर्मप्रसार करण्यासाठी आलेल्या पोर्तुगीज खलाशांना या लोकांना ख्रिस्ती बनवण्यास सुरुवात केली. त्यामुळे अर्धा अधिक समाज हिंदू असून सुद्धा बऱ्यापैकी ख्रिस्ती धर्मीय लोक इथे राहतात. जसं आगरी हिंदू, आगरी ख्रिस्ती, हिंदू कोळी, ख्रिस्ती कोळी, सामवेदी ब्राह्मण आणि कुपारी अजूनही परस्पर संबंध टिकून आहेत आपापल्यामध्ये, तेवढे घनिष्ठ संबंध वाडवळ हिंदू आणि वाडवळ ख्रिस्ती समाजात आज दिसून येत नाहीत. त्याची कारणं काय असावीत किंवा कदाचित संभाषण माध्यमांचा वापरात बदल झाले असावेत म्हणून सामाजिक, राजकीय, शहरीकरण किंवा वैश्विकीकरण ही कारणं सुद्धा यामागे असू शकतात.
वसई विजयोत्सवानंतर जेव्हा पोर्तुगीज वसई सोडून निघून गेले त्यानंतर सुद्धा ख्रिस्ती बांधवांनी आपला मूळ धर्म विसरून ख्रिस्ती धर्म पालन करणे सोडलं नाही. त्याबद्दल मात्र अनेक वाद आहेत. त्या काळच्या कर्मठ समाजाने धर्मांतर करून पुन्हा हिंदू झालेल्या आपल्याच धर्मबंधूंना आपल्यात घेण्यास नकार दिला असं म्हणतात. त्यामुळे तेव्हापासून या समाजात दोन गट पडले, ते आजही आहेत, जसं ते इतर समाजात सुद्धा आहेत. त्यावेळी अर्थातच रोटी बेटी व्यवहार हा वाडवळ समाजातल्या लोकांमध्ये बंद झाला, पण आता रोटी व्यवहार सुरू केला जातो. बेटी व्यवहार मात्र अजूनही दिसून येत नाही, पचनीच पडत नाही. भाषेपेक्षा आणि संस्कृतीपेक्षा धर्माची ताकद अजूनही जास्त आहे हे त्यावरूनच समजतं. संस्कृतीमध्ये काय बदल झाले, तत्कालीन बदल. हा, तर वाडवळ समाजाच्या लोकांवर 12व्या शतकापासून वेगवेगळ्या राजांच्या राजवटीचा परिणाम झालाय. वेगवेगळ्या संस्कृती आणि वेगवेगळ्या ठिकाणी केलेल्या वास्तव्यामुळे त्यांच्या संस्कृतीमध्ये बरेच बदल झालेले आढळतात. त्यातल्या बऱ्याच रूढी अजूनही वाडवळ हिंदू समाज जोपासतो आहे, पण ख्रिस्ती संस्कृतीमध्ये तेवढ्या परंपरा पाळल्या जात नाहीत. शिवाय भाषा, ख्रिस्ती लोकांनी वाडवळ भाषा अजूनही टिकून ठेवली आहे. हिंदूंमध्ये मात्र ती अजूनही टिकलेली नाही. संभाषणासाठी ख्रिस्ती आपली भाषाच मुख्यत्वे वापरतात, पण हिंदू समाजात जन्माला आलेल्या शेवटच्या पिढीला या भाषेचा गंध सुद्धा नाही. आपापसातील बदलत्या संभाषणासंबंधी संस्कृती हा घटक असू शकतो का? लग्नाच्या सोहळ्यात मुहूर्तमेढ रोवतानाचे काही विधी सारखे आहेत, मात्र लग्न ख्रिस्ती पद्धतीने ख्रिस्ती मंदिरातच लागतं. तरीच नंतरच्या दिवशी मात्र शालू नेसून मंगळसूत्र घालून नवरा नवरी हिंदू पद्धतीत रुतली असल्याची मुळं दिसून येतात. ही एकच संस्कृती जी काही तत्कालिक सामाजिक कारणास्तव दोन भागात विभागली गेली, तीच संस्कृती त्यांचं वेगळेपण जपत पुन्हा एकत्र येऊ शकेल का? तसे घनिष्ठ संबंध पुन्हा निर्माण होऊ शकतील काय? कोणत्या घटकांना बदलायची अथवा काढून टाकण्याची गरज आहे? आजच्या पिढीतील हा या प्रकारचा संवाद कितपत पोषक आहे? राजस्थानात मूळ असलेला हा समाज गुजरातच्या चंपानेर प्रदेशातून राजा प्रतापबिंब याच्यासोबत उत्तर कोकणात आला. राजस्थान, गुजरात आणि महाराष्ट्रातल्या विविध संस्कृतींनी मिळून एक अतिशय वेगळी आणि उठावदार संस्कृती हा समाज अजूनही जपतो आहे. शालिवाहन यादव काळापासून अनेक राजवटीच्या सत्ता पाहिलेला हा समाज तुर्क, पोर्तुगीज आणि इंग्रज सत्तेच्या वेळच्या खाणाखुणा सुद्धा अजून जपतो आहे. वाडवळ समाज हा पूर्वीपासूनच पुढारलेला आणि आधुनिक विचारांना प्राधान्य देणारा आहे. यादव काळापासून जेव्हापासून हा समाज उत्तर कोकणात स्थिरावलाय तेव्हापासून हुंडा आणि देण्याघेण्याचे व्यवहार होत नाहीत.
विधवा पुनर्विवाह होत असत, त्याला पाठ लावणं असं म्हटलं जाईल. वाडवळ कन्या रखमाबाई राऊत ही पहिली महिला जिने नवऱ्यासोबत काडीमोड घेण्यासाठी तत्कालीन सरकारची मदत मागितली. आनंदीबाईंनंतर परदेशात जाऊन डॉक्टर होऊन येऊन सेवा देणारी ही पहिली भारतीय महिला ही याच समाजात जन्मली होती. प्रतापबिंब राजाने राजा बिंबिसार यासवे अहिनळवाडा पाटण येथून जी 66 कुळे आणवली त्यात सोमवंशी होते, शेषवंशी होते, काही ब्राह्मण होते. पूर्वीपासूनच असलेला कोळी समाज, आगरी समाज, वनवासी समाज हे सारेच हिंदू संस्कृतीचे पालन करणारे होते. बहादूरशहाच्या आक्रमणानंतर इथे मुस्लिम वस्ती सुद्धा नांदू लागली, पण पोर्तुगीज सत्ता आली तेव्हा बळजबरीने हिंदूंना ख्रिश्चन बनवण्यात आलं असं म्हणण्यात येतं. ज्याची सत्ता त्याचा धर्म या न्यायानुसार अनेक कुटुंब ख्रिस्ती झाली. शंकराचार्य निर्मळ देवस्थानी आले होते तेव्हा अनेक पुन्हा हिंदू करून घेतलं. माणसाला पूर्वीपासून स्वतःभोवती मर्यादा आखून राखायची सवय, या मर्यादेबाहेर पडणं महत्वाचं आहे. आपलं परकं नावाच्या रेषेने त्याने अगदी अशा अनेक मर्यादा स्वतःला घालून घेतल्या आहेत. जात, धर्म, राष्ट्र, भाषा, संस्कृती, वर्ण अशा अनेक. आजच्या 21व्या शतकात इंटरनेटमुळे आजची तरुण पिढी काही प्रमाणात ही बंधनं तोडू पाहते, पण या काही दशकांमध्ये पडलेली ही दरी भरून न काढणं अतिशय धोकादायक आहे. बऱ्याचदा रूढी परंपरा पाळल्या न गेल्याने लयाला गेलेल्या आहेत. त्यांच्या मागच्या कथा कहाण्या माणूस विसरत चालला आहे. ही समृद्ध संस्कृती जोपासायला हवी आहे. हा रूढी परंपरांच्या मागची कारणं शोधायला हवी आहेत. धर्माच्या नावाखाली विभागली गेलेली ही वाडवळ संस्कृती पुन्हा एकत्र यायला हवी आहे. धर्मावर इतक्या सहज मात करणं शक्य नसलं तरीही संस्कृतीचं संवर्धन मात्र व्हायला हवंय. तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. MahaMTBचे व्हिडिओ आवडत असतील आणि वसईचा हा इतिहास तुम्हाला आवडत असेल, याबद्दल अजून काय जाणून घ्यावंसं वाटत असेल हेही आम्हाला कमेंट्सवरून कळू द्या. MahaMTBचं YouTube channel subscribe करा आणि Facebook पेज लाईक करा. कॅमेरामन आलेख सोबत मी मृगा. धन्यवाद.